छत्रपती संभाजीनगर येथील दामिनी पथकातील भगिनींसोबत आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी दामिनी पथकातील महिलांनी मोठ्या उत्साहात पोलीस आयुक्त प्रवीण पवार आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना राखी बांधत सण साजरा केला आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपल्या भावाविषयी प्रेम व्यक्त करते. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये बहीण भावाच्या या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला उपदेश होय. आज शहरातील पोलीस आयुक्त कार्यालयात देखील रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी देखील महिला पोलिसांकडून राखी बांधत हा सण साजरा केला आहे. यावेळी आपल्या बहिणींना पोलीस आयुक्त प्रवीण पवार तसेच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या वतीने गिफ्ट देण्यात आले.
पोलिसांसोबत तुम्ही राखी पौर्णिमा दरवर्षीच आहे.
दरवर्षीच अशा पद्धतीनं पोलीस आयुक्तालयात मी सगळ्या महिला पोलीस आहे आणि विशेषतः दामिनी पथक जे आहे त्यांच्याबरोबर रक्षाबंधन करत असतो. याही वर्षी हा रक्षाबंधनाचा सण आम्ही इथं पोलीस आयुक्तालयात साजरा केला. खरं तर या ज्या भगिनी आहेत आपल्या, मूल बाळ घर दार सगळं सांभाळून आपल्याकडं महिला किंवा स्त्री म्हणजे एक ममत्व, माया हे सगळे गुण त्याच्यात निश्चित असतात. हे असताना सुद्धा एक सेवा म्हणून आणि एक ड्युटी म्हणून त्या पद्धतीनं दामिनी पथक एक ज्या समाजातील इनलिगल ॲक्टिव्हिटीज, विशेषतः तरुण दंगे फसाद करणारे, मुलींची छेडछाड करणारे, वेगवेगळ्या प्रकारे मुलींची फसवणूक याच्या विरोधात ज्या पद्धतीने ॲग्रेसिव्ह काम करतात या सगळ्या महिला भगिनी, आता याला दाद दिलीच पाहिजे. आणि म्हणून एक समाज आणि त्यांचं वेगळं नातं नाही, एकच नातं आहे, ते कायम ठेवलं पाहिजे. या हेतूनं मी सातत्यानं त्यांच्या संपर्कात असतो आणि दरवर्षी रक्षाबंधन करत असतो. आजही तसं केलं, मला एक मनाला एक उत्साह मिळतो, प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि त्यांनाही कोणीतरी आपल्या मागे खंबीरपणे, कारण नाही तर पोलीस म्हणल्यावर यांच्या मागे कोणी उभाच राहत नाही. पोलिसांनी काही केलं तर लोक शिव्या देतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने काम करतात त्यांच्या मागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, हा माझा हेतू असतो.